बुलेटिनच्या सुरुवातीला या घडीची या तासातली एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी. परळीतील व्यापारी mahadev munde यांच्या हत्या प्रकरणाचा तपास आता वेग घेत असून राज्य सरकारने या प्रकरणाच्या तपासासाठी एसआयटी स्थापन केले. स्थानिक गुन्हे शाखेच्या दोन पथकांकडून महादेव मुंडेंच्या आरोपींचा सध्या शोध सुरू आहे. दरम्यान या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार पक्षाचे आमदार rohit pawar यांनी मोठा दावा केला. महादेव मुंडे प्रकरणातील संशयित मुख्य आरोपी देश सोडून पळून जाण्याच्या तयारीत असल्याचा दावा रोहित पवारांनी केला. या हत्येतील मुख्य संशयित आरोपीचं नाव rohit pawar यांनी जाहीरपणे घेतलेलं नसलं तरी गोट्या गीतेचा उल्लेख सातत्याने या प्रकरणात केला जातोय. दरम्यान या सगळ्याबाबत rohit pawar यांनी काय नेमकी पोस्ट केली आपण पाहूया. police यंत्रणांनी या संबंधित खातरजमा करून त्वरित कारवाई करणं गरजेचं आहे. पोलिसांनी आरोपींच्या मुसक्या आवळल्या नाही तर आरोपी पसार होण्याची शक्यता आहे. एसआयटीमध्ये police अधिकारी santosh sable यांचा अद्याप समावेश झालेला नाही. तपासाला गती देण्यासाठी त्यांचा तत्काळ समावेश करावा ही विनंती अशी मागणी rohit pawar यांनी केलेली आहे. तेव्हा आता या सगळ्या प्रकरणी rohit pawar यांनी हा मोठा दावा केलेला आहे की संशयित मुख्य आरोपी हा देश सोडून पळून जाण्याच्या तयारीत असल्याचा दावा rohit pawar यांनी केला. या हत्येतील मुख्य संशयित आरोपीचं नाव rohit pawar यांनी जाहीरपणे घेतलेलं नसलं तरी गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं gotya गीतेचा उल्लेख सातत्यानं या प्रकरणामध्ये केला जातो आहे. त्यामुळे आता या सगळ्या प्रकारात एसआयटीची आता स्थापना झाल्यानंतर काय नेमक्या पुढे तपास सरकतो आहे, कुठल्या दिशेनं सरकतो आहे, कुणाकुणाची आणखी नावं समोर येतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान एसआयटी पथकामध्ये santosh sable यांचा समावेश करावा अशी मागणी rohit pawar यांनी केलेली आहे. बीडच्या परळीतील mahadev munde हत्येप्रकरणी नुकतीच त्यांच्या पत्नीनं आणि भाजपचे आमदार suresh dhas यांनी मुख्यमंत्र्यांची देखील भेट घेतलेली होती. या प्रकरणातले संबंधित जे काही कागदपत्र आहेत ते देखील त्यांनी मुख्यमंत्र्यांना दिले होते आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता नवनवीन घडामोडी घडत आहेत. या सगळ्या प्रकरणावर वाल्मिक कराडचा मुलगा sushil कराडनं माझाला एक्सक्लुझिव्ह प्रतिक्रिया दिली आहे. महादेव मुंडेंना आम्ही ओळखत नव्हतो असं sushil karad म्हणतोय. महादेव मुंडेंप्रकरणी मी सीबीआय चौकशीची मागणी करतोय. dnyaneshwari ताई, तुमच्याकडे कोण ऑफर घेऊन आलं त्याचं नाव पुढे करा अशी मागणी देखील सुशील कराडनं केली. एकदा सिद्ध होऊनच जाऊ द्या, आमच्याकडेही पुरावे आहेत. पत्रकार परिषद घेऊन भूमिका मांडणार असल्याचं देखील सुशील कराडनं म्हटलंय. mahadev munde प्रकरणात आमचा कोणताही संबंध नाही. dhananjay munde यांना का टार्गेट केलं जात आहे हे सर्वांना माहिती आहे असं sushil karad याचं म्हणणं आहे. त्याच्याशी संवाद साधला आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
सरपंच देशमुख हत्या प्रकरणानंतर mahadev munde यांच्या हत्या प्रकरणाचा देखील चर्चा जी आहे ती समोर आलेली आहे. दरम्यान या संपूर्ण घटनेवरती पुन्हा एकदा valmik karad यांचे जे मुलगा आहे त्यांचं देखील नाव चर्चेत आलेलं आहे. दरम्यान या संदर्भात बोलण्यासाठी त्यांचा मुलगा sushil karad आपल्यासोबत आहे. त्यांचा भाऊ आहे छोटा श्री कराड, त्याच्यावरती mahadev munde खून प्रकरणातील आरोप जे आहेत ते बाळा बांगर असतील, त्याबरोबरच शिवराज बांगर असतील त्यांच्या माध्यमातून केले जात आहेत, असा थेट आरोप त्यांच्याकडे आहे.
नाही, त्याच्यामध्ये माझ्या भावावरती होतात, माझ्यावरती होतात किंवा माझ्या वडिलांवरती जे आरोप होतात ना, मग एस I T स्थापन झाली आहे ना. तर साहेब, आम्ही तुमच्या क- एक प्रेस मार्फत किंवा abp majha मार्फत आम्ही ही मागणी करतोय की तुम्ही सी I डीची नाही, एस I टीची नाही, तुम्ही सीबीआय चौकशीची मागणी करा ना. आम्ही करतो सीबीआय चौकशीची मागणी. होऊ दे ना, काय जे सत्य असेल ते पुढे येईल.
मोठ्या नेत्याने देखील या ह्याच्यामध्ये संदर्भात ट्विट केलेलं आहे की यातील जे आरोपी आहे म्हणजे थेट खरं तर अप्रत्यक्षरित्या तुमच्या भावावरती की ते बाहेर देशामध्ये पळून जाण्याचा प्रयत्न करतात असं देखील काय नेमकं सर?
मला बाहेर देशामध्ये त्यांना पळून जायचा प्रयत्न केला असेल तर त्यांनी पुरावे सगळे दाखल करावं, सादर करावं. खरं सांगायचं म्हणलं तर बघा, माझा अजून पासपोर्ट नाही आहे, माझ्या वडिलांचाही पासपोर्ट नाही आहे.
बरोबर.
माझ्या भावाला जर पळून जायचं असतं तो कधीच पळून गेला असता. ह्याच्यामध्ये मना माझा कुणाचा संबंध आहे ना माझ्या भावाचा संबंध आहे ना माझ्या वडिलांचा संबंध आहे. जी काही चौकशी होईल आम्ही मा- कुटुंब त्याला सामोरे जाऊ. कुठंतरी उठायचं, कोणीतरी गो- जोडायचं, ह्यांना प्लॉट पाहिजे होता, ह्यांना फलानं पाहिजे होतं. बरं ठीक आहे बाबा, त्या दिवशी dnyaneshwari ताई म्हणल्या की आम्हाला ऑफर आली होती, मग कोण ऑफर घेऊन आलं तर त्याचं नाव पुढं करा ना, त्याचं नावानिशी सांगा.
हे होते sushil karad आणि जे आरोप सध्या या ठिकाणी केले जातात ते त्यांनी फेटाळून लावलेले आहेत. सविस्तर पत्रकार परिषद घेऊन कराड कुटुंब आपली भूमिका मांडेल असं देखील त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन प्रमोद जोशीसह विकास माने, abp majha, Beed.